तर आतां आमी मोले पावली. नमस्कार, हांव मृदुला नायक. तर आयज आमी सकाळी भायर सरली श्री सातेरी शांतादुर्गा शेल्डे हांगा शिबीर उत्सवाक वचपाक. आनी आतां आमी थंय दर्शन बी घेवन आतां श्री म्हाळशे देवळान आमगेली जात्रा चालू आसा. तर आमी थंय जात्रेक गेली श्री म्हाळसा नारायणी देवळान माटोळा. तर आमची ती कुलदेवी, थंय आमी दर्शन घेतलें, महाप्रसाद घेतलो आनी आतां थंयच्यान भायर सरल्या. आनी अचानक आमकां असो विचार येयलो की आतां आमी पर आमी हांगा आमकां आमंत्रण केल्लें, खूब दीस जाले आतां जात्रा स्टार्ट आहा Nandgad, तर तेंच्यांनी आमकां आमंत्रण केल्लें. आनी आतां आमी अचानक ठरयलें चल आतां या अशें म्हणून देवीचें दर्शन घेवन येवया म्हणून. तर आनी तेंचोय बी मान राखपा खातीर आनी देवीचें दर्शन घेवपा खातीर आनी आशिर्वाद घेवपा खातीर आतां आमी पळय Nandgad वयतात. आतां जस्ट मोरी क्रॉस केल्लें आसा. तर आतां आमी जात्रे वयता Nandgad. आनी ती जात्रा पंचवीस वर्सांनी ही जात्रोत्सव येयल्लो आसा, त्या खातीर सारको मोठो सारको उत्सव थंय चालू आसा. नंदगडचे आमची थंय स्थायीक जाल्ली आसा आनी तेंच्यांनी स्पेशल स्पेशल म्हणटा तशें आमकां आमंत्रण केल्लें, त्या खातीर तेंचो मान राखपा खातीर आमी Nandgad जात्रे वयता. गेट पडना जाल्यार पुरो, गेट पडला जाल्यार लॉंग कट पडत म्हणून आमकां.
फॉरेस्टा गेट.
फॉरेस्टा गेट तेच म्हणटा, संक म्हणटा न्हू ती गेट पडटा, ती पडना जाल्यार पुरो. कित्याक आमकां मातसो लेट जालो न्हू रे म्हणून मातसो हें गेट एकांदर पडत म्हणून. अनमोड फॉरेस्टाची गेट आसा आनी ती गेट संक बंद आनी Nandgad वयतले जाल्यार ते सायडच्यान शॉर्टकट. तर आमी पळय दुसागरा हांगा पावली. तर आतां हांगसर दर्शन घेतात आनी पळय वेलंकिनीची हांगा हें आसा, थंय बी दर्शन घेतात आनी मागीर वयतात.
तर आतां आमी पळय अनमोड पावली. तरी पळय सारकी एक मिनीट, सारकी दोन मिनटां उरलेली गेट पडपाक. तर आमी आतां गेट क्रॉस केली. तर आतां आमी पळय कोणा तरी मातशें हांगसर रावन विचारलेलें, तर ती म्हणपाक लागली की ती आमी बी थंय वयता, म्हणजे आयल्यान वयतात, तर तुमकां आमी दाखयता.
हा.
थंयच्यान ती देंवतली, थंयच्यान एक दोन किलोमिटर आसा म्हणपाक लागली.
हा.
मागीर तांकां ती हांगा वर्धापन केल्ली, हांगा खंय तरी वर्धापन आसा म्हणून. आनी मागीर तांकां आमी पळय घेतले आनी ती आमी तुमकां दाखयतात. तर मागीर तुमी थंय पर्यंत आमकां मेळटली, मागीर दोन किलोमिटर सुमार तुमकां वचपा पडटलें. इतलें म्हणल्यार आमी तुमकां दाखयता अशें म्हणून हे पळय तांकां घेतला आमी. तर ती आतां आमकां वाट दाखयता.
हा हा.
हा हा, अयोध्या केलेला आहे.
अयोध्या केलेलं आहे.
हा, अयोध्या अयोध्या केलेलं आहे.
हा हा हा
बघण्यासारखं डेकोरेशन आहे.
ऐंशी लाख रुपये सरून हे केलं आहे त्यांनी डेकोरेशन.
हा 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 सगळं डेकोरेशनला.
हा.
हा, लय भारी केलंय म्हणे. बघ, असं रात- रात्रीच लय भारी वाटायला म्हणे.
हा, लायटिंग वरतं. हा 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 हा
हा, लाइटिंग वरता म्हणून जास्त लोक असं रात्रीच जाऊन बघायला.
रात्रीच बघून. हा
तुम्ही म्हणाले की ह्याच वेळेला आला ते.
हा हा आम्ही अचानक ठरवलं, म्हणजे आम्ही आमच्या तिथं देवळात गेलेलो, जात्रा होती तिथं, आम्ही जात्रा बी केली आणखी असंच विचार आला की जाऊया का असंच म्हणून असंच आम्ही आलो.
हा, होय. हा.
हा.
हा, वरनच.
हा.
तुमचं नाव काय?
वैष्णवी पाटील.
हा, वैष्णवी पाटील. आणि तुम्ही?
विद्या पाटील.
विद्या पाटील. हा, हा, हा. किती वर्षांनी ही जत्रा आता चा- आ-
चोवीस निघालं ना, चोवीस वर्षांनी असं मानत होते बा, चोवीस वर्षांनी.
जास्त.
हा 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 तर पंचवीस काय म्हणत होते तिथं ते.
हा, चोवीस पंचवीस एवढ्यात हा.
हा, पंचवीसाव्या वर्षी बसले असेल.
हा आम्हा हा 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 हा
चोवीस पंचवीस एवढ्या दरम्यान असते ते.
आता मग जाताना इथून जा- जायला मिळणार याच रस्त्यावर?
कुठून?
याच
रिटर्न परत.
हा, याच रिटर्न.
रोडावरून, होय.
हा,
हा.
हा.
मिळणार ना?
हो, जायला भेटतंय की.
हा.
आता तुम्ही इथे असं गेला, ब्रिज ब्रिज बांधायला नाही,
होय, आसोग्यावरून जायचं आता.
हा,
असं करायला पाहिजे आता.
नाही, याच रस्त्यावरून जायला मिळणार ना पुन्हा
पुन्हा हा, या- या-
होय होय, मिळतोय की.
रात्री?
या- तुम्ही तसंच रोड हे करा, बंद झालं ना.
हां,
हां हां
मग आजच जाणार तुम्ही
रात्री. हां, आजच जाणार.
हां,
संध्याकाळी येणार.
आणि पर्यटन
रिटर्न येणार
आता येणार आम्ही रिटर्न कामावर.
चालतंय की मग.
दर्शन घेऊन.
दर्शन घेऊन.
हम्म.
हो.
खरं असोग्यावरून ह्याच रोडनं यायचं, म्हणजे आणि एक रोड आहे तो
हा हा
आता
चालू आहे.
हा
ब्रिज बंद आहे, ते मधनं बंद केलेला आहे.
हां,
आता चोवीस तारखेपर्यंत बंद आहे म्हणे इथं.
हा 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 हा.
पण हाच रोड मिळणार आम्हाला.
हा, आता
होय होय.
आणि तो गेट ओपन करणार ना तिकडं, फॉरेस्टवाला गेट ओपन करणार ना रात्री?
हा, ते पुढे आहे बघा ते.
ते पाठीमागे आहे तो,
पाठीमागे आहे, खरंच पाठीमागे
ती आणखी एक आहे बघ,
पाठीमध्ये या.
ते.
ती पुढे एक आहे,
हा, आणि पुढे काय, पुढे काय
हम्म.
ती लागणार आम्हाला आता.
होय होय.
हा,
हां, ते लागताल परत
हा हा
त्यांना विचारलं पाहिजे करा सोड सोडतच नाही म्हणाले नाही रात्रीचं.
ताडपण आता. हां, ते ते ताडपण
हा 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 ती
म्हणजे ती जनावर वगैरे येतात की,
आता.
हा
हा, त्यानंतर सानंद सोडत नाही आले म्हणे.
ताडपण ताडपण. हां,
जंगली
हा ते
जंगली
प्राणी असतात की.
समजा अरे आपण अशाच मागतो.
प्राणी वगैरे यायले म्हणून. मग तुम्ही काय करता बघा.
तिकडनं गेलं तर लांब पडणार आम्हाला.
मग ते गेट एमाड गेला आहे ते.
ती आता एमवाडी.
पुढे
तर आता एक आम्ही गेट क्रॉस केली जाले, आता दोन गेटी क्रॉस केल्यो. इथं काय म्हणतात?
मंतुर्गा
म्हणतोय का
मंतुरगाव. तर ही दुसरी वाट ते हेडच्यान तो हे बांदतात, पूलसो बांदतात, त्या खातीर तो बंद केल्लो आसा.
गावात
आनी आतां हो दुसरो रोड हो पळय, मातसो लॉंग कट पूण दुसरी वाटेन हे पळय ऑफ रोडींग सगळो गडा गडा जाता.
ऑफ रोडिंग.
<laughs>
रेन असं गेलाय डायरेक्टच आहे तुम्ही हात.
थोडा शॉर्टकट दाखवा.
आता हवेन डायरेक्ट जाताला.
तर आतां आमी पळय खानापूर पावली. आतां खानापूरच्यान एक दोन तीन किलोमिटर अशें म्हणटात, पळोवया कशें कितें तें.
आठ आणि आठ म्हणलं.
आठ किलोमिटर. आं, खानापूरच्यान आठ किलोमिटर. अरे बाबा,
तर ती असं राईट साईडला घ्या. हा
हा त्या
हा.
हा या साईडला हवे हवेला लागताय.
हां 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 हां
या साईडला
हा, या साईड,
हा.
बरोबर
त्या साईडने, त्या साईडने.
पुढे.
रायट मारपाचें सुद्दां
या ना.
हा, या घ्या, हा घ्या. त्या त्या साईड, त्या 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 साईडने, त्या साईड, तिकडच्या साईडने.
या त्या हां हां हां.
हां, सरळ.
आनी हो थोडोसो पळय खानापूर बाजार ही सायड मारल्या आमी येता. जस्ट आतां ती दोगांय बायलां थंय देंवली, कित्याक तेंगे गांव येयलो थंय थंय देंवली ती. आनी आतां आमी वयता. आतां हांगसरल्यान दोन किलोमिटर आसा. तर आतां आमी पळय पावली Nandgad. तर आतां पळोवया कशी पार्कींग कितें खंय कितें आसा तें कांय खबर ना. तर आतां पळयतात. तर आतां आमी पळय Nandgad जात्रे पावल्या. तर आतां टायम जाल्ले आसा साडे सात. देवूळ पळय कितली. तर मागेली खूब इच्छा आशिल्ली हांगा Nandgad जात्रे येवपाक. सो आतां फायनली आमी पावली पळय. आतां दर्शन घेतली आनी रोखडीच भायर सरतली. तर हे पळय हांगा तेंगेले कुस्ती कॉम्पिटिशन आसा. तर थंय वयता जाल्यार बरो टायम लागतलो, कित्याक अशें घुंवोन वचपा पडटा. सो कशें खबर ना, तशें शूट करता की आमकां टायम जाता न्हू अशें म्हणून. तर हे पळय हांव हांगा फोटो घेता.
सगळेच आहे हे बघा, असं सट्टाच हे बघा, हे बघा.
एकच नारळ एकच नारळ
नाही, ते सगळे सट्टाच करून घातला. पाहिजे घातला.
नाही, पोळा असेल तर एक्स्ट्रा चाळीस रुपये.
हा
हे पाहिजे असं सगळं.
चाळीस रुपये मोडणार असणार तर एक्स्ट्रा नारळ चाळीस रुपये परत. तेवीस.
तर हांव तुमकां सांगतालें पळय सकल सांगता न्हू, तर हांव तुमकां सांगतालें पळय सकल कुस्ती कॉम्पिटिशन चालू आहा तें हें पळय अशें
ಭಕ್ತರು ಬೇಗ ಬೇಗ ಮುಂದುವರಬೇಕು.
हांगा व्हडली स्क्रीन लायिल्ली आसा. तर आतां आमी पळय पावली.
एकशे एक रुपये, नऊला ಒಂದು ರೂಪಾಯಿ.
तर आतां तर आतां आमी पळय पावली, आतां दर्शन घेवपाक.
ಭಕ್ತರು ಬಹಳ ರಶ್ ಮಾಡಬಾರ್ದು, ದೇವಿ ಮುಂದೆ ಬೇಗ ಬೇಗ ಮುಂದೆ ಬರಬೇಕು. ಮತ್ತೆ ಕಾರ್ಯಕರ್ತರಿಗೆ ಸಹಕರಿಸಬೇಕಾಗಿ ಕೇಳ್ಕೊಳ್ತೀವಿ. शंभर रुपये देणगी आलेलं आहे, धन्यवाद.
जाणार आहे.
शंभर रुपये, धन्यवाद.
तर गर्दी भरपूर आसा.
सुरेश जे बाळकुंद्रे, साकिन टाकोली.
आतां
दर्शन घेतलेल्या भाविक भक्तांनी समोर नूरा ಒಂದು ರೂಪಾಯಿ. दर्शन घेतलेल्या भाविक भक्तांनी समोर सरका. महालक्ष्मी यात्रा उत्सवाला आलेल्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
रील लागत की रे तू पांय कडेन पळय राज. अभिलाष प्लीज पांय कडेन पळय.
हॅलो, बाबूराव राऊत यांच्याकडून पन्नास रुपये आलेले आहेत, धन्यवाद. भाविक भक्तांनी गर्दी करू नये, समोर सरका. आर्या पाटील राहणार आर्या पाटील राहणार उकळी या भक्ताकडून धन्यवाद.
फ्लायट आहा राज. तर आतां आमगेलें दर्शन बी जालें. तर आतां आमी सकयल वयता हांगा.
तर हो आमगेलो दत्तू महाराज आनी दत्तू महाराजान सारकें आमकां आमंत्रण केलें, तेजी मान राखपा खातीर आमी सामकी स्पेशल येयल्या आनी देवीचें बी दर्शन घेवया म्हणून, आशिर्वाद घेवया म्हणून आमी येयल्ली आसा. तरी स्पेशल दत्तू महाराज आमकां मेळपाक येयला. जो तुमी हो रथ पळयता पळय, देवीक ह्या रथान मिरवणूक करून काडटात देवीक वचून. तर ही पांच दीस मिरवणूक करून तेंगेली लास्ट मागीर देवळान येता. ही सगळी दत्तू महाराजाची कंपनी पळय सगळी आणि तेंच्यांनी पळय सगळी आमकां पळय जेवणा तयारी केली पळय सारकी. आनी हे पळय आमगेले पल्लवी, तुमी पळयला आसतलेच. हाय.
देतो महाराज.
आनी ही पळय दत्तू महाराजाली मिसीस आनी ही सून आनी चेडूं भितर आसा दया. ते तुमी पळयला आसतले, व्हिडियोन आसतलो, वर्षाची व्हिडियोन आसते म्हाज्या. तर आयज जात्रेचो पांचवो दीस, पांचवो म्हणजे आ आयज सवो दीस. तर आयज सगळे पळय महिलांनी तेंगेल्या कुंभार गल्ली महिला आसा पळय तितली महिलांनी सगळे मेळून आयज देवीक कमराक पट्टो केल्लो आहा चांदीचो आनी आ कमरपट्टो तो आयज देवीक घातलेलो आसा. तर आतां आमी सद्या आसा कुंभार गल्ली आनी पळय तेंगेली सारकी घर सगळी तेका तेकोन.
ही संदीप आली आवय आवय संदीप आली, संदीप गडकरी.
आ ही पळय ही संदीप गडकरीली आई.
ते एवढे मेंबर आहे.
तर आयज जात्रेचो कितले दीस, कितल्यावो?
आज आम आज आमच्या जात्रेचो सवो दीस.
हा हा हा. आणि तुमी आयज देवीक कमरपट्टो घातला खंय न्ही?
हय, आमी सगळ्या आमच्या वाड्याच्या कुंभार समाजाच्या महिला मंडळान सगळ्यांनी आज देवीक म- कमरपट्टो घातला चांदीचो.
आ हा. आणि
लेझिम लेझिम खेळा म्हणून.
आणि
आतां हांगाच्यान वयता आसतना, कमरपट्टो वयता आसतना सगळी आमगे वाड्याच्यो बायलो हांगाच्यान वाजत गाजत लेझीम खेळत आयर वगैरे घेवन आरती करत तेका देवीक आमी तो कमरपट्टो चडयन आमी परतून येयल्या घरा.
हा हा.
आमी बायलां आमी बायलांनी हो आज ड्रेस केला, हो कोड केला. सगळ्या बायलांनी आमी तिनशे बायलां आशिल्ल्यो, तिनशे बायलांनी सेम कोड केला साडयांचो आनी तिनशे बायलां आमी वचून तो हे कमरपट्टो करून थंय आरती करून येयल्या.
आणि ही आमची दित्या. हाय दित्या, हाय. आणि ही आहे दित्याची फ्रेंड.
जमी सुद्धा विचारलो मी.
कपला लावन सारकी ओटी बी भरली आनी आतां आमी सगळे पळय जेवणा बी सगळें अरेंजमेंट सारको आमकां जेवण बी सगळें धाडलेलें आसा सारकें. आतां आमी वचपाक वयता. तर आतां पळया एक तीन वर लागतलें आमकां पावता म्हणल्यार. देवूळ आसा.
आधी असे बघ जरा. तसंच थांब.
तर आतां आमी पळय हांगा काकू मुगे घरा कडेन येयल्ली आसा. तर आमच्या काकू म्हणटात ते आमगे थंय रावता ते. तर पळय आमी आतां काकूगे पावली. काकू सरप्रायज दिता.
कधी बोलता, कधी बोलता? कधी बोल? हे काढलं, हे काढलं.
ए काकू कशें आसा? गट गट. ओ पळय थंय गेला शिवड्या.
हे पळय काय खायला पळय.
पळय. गट गट तूं कशें आसा? हा.
हो पळय बारक्या पळय.
अगो.
ते थांब रे. रांद रे. तसंच राह.
सारखे उटी पळय म्हूण उटी भरल्या आनी फराळ दिला लाडू आनी शेव नेवऱ्या करंजा. तर आता आमी वचपा भायर सरल्या आनी आतां जाली सारकी साडे णव. तर आतां हो व्हिडिओ एंड करता. तर मेळ्या नेक्स्ट व्हिडिओ. बाय.